शाळेचं नाव टाइम्स पब्लिक स्कूल आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी जिजाऊ बनले आहे. जाधव
तेव्हा असं दुरून बी धरता येते की.
जाधवाची कन्या भोसल्याची सून, जाधवाची कन्या भोसल्याची सून, शिवबांची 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 माता, भाग्य कोणता अजून.
छान, घाबरायचं नाही बाळा. सर्वांनी अतिशय भीती पूर्ण वातावरणामध्ये ह्या कार्यक्रम करायचा. भियायचं नाही, आपलेच आहे सर्व.
नमस्कार, माझे नाव संपदा रामचंद्र घटकार, वर्ग तिसरी, टाइम पब्लिक स्कूल, उदगीर, जिल्हा लातूर. जाधवाची कन्या भोसलेची सून, जाधवाची कन्या भोसलेची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, जिजाऊ बोलते. ना वाकणार, ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, सन्मानाने जगणार आणि सन्मानानेच मरणार. हे हिंदवी स्वराज्य. इथं आयाबायांची पूजा केली जाते. जाऊन सांग तुझ्या बच्चाला, कुणाच्या जहागिरी आता बाबासाहेबांची आतागिरी चालवते. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सरळ बस.
छान छान, अतिशय सुंदर.
माझं नाव खुशी कमलाकर गायकवाड. माझा वर्ग पहिला. मी विद्यावर्तनी शाळामध्ये रमाबाई भीमराव आंबेडकर.
धन्यवाद, धन्यवाद. छान.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव भार्गवी ज्ञानेश्वर मुंडे. माझ्या शाळेचे नाव टाइम्स पब्लिक स्कूल, इयत्ता तिसरी. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शुभांची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्य पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. धन्यवाद.
माझे नाव स्वरा अवकाश पवार आहे. माझे शाळेचे नाव टाइम पब्लिक स्कूल आहे. अंगणातील तुळस, गोठ्यातली गाय, घरातली माय, ह्याच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गळ केली जाणार नाही. जय शिवराय.
छान, अतिशय धन्यवाद.
माझे नाव श्रद्धा महादेव केंद्रे.
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी, टाळ्या वाजवून प्रतिसाद द्या.
माझ्या शाळेचे नाव टाइम पब्लिक स्कूल.
अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर यांची गळ केली जाणार नाही. जय शिवराय.
छान. नेक्स्ट.
माझे नाव मनस्वी रामलिंग बिरादार. शाळा टाइम पब्लिक स्कूल उदगीर, वर्ग तिसरा. बायकोशी कोणी भांडायचं नाही. ओ राव, बायकोशी कोणा भांडायचं नाही. भांडत नाही कोणी आणि जर भांडला तर माझ्यासारखी हालत होईल.
Correct, correct.
भांडला तर माझ्यासारखी हालत होईल. बायको चांगल्यासाठीच सांगते आपल्या. ओ काका, सांगा, कळालं का? भांडू नका बघा, भांडू नका बघा. धन्यवाद.
बघा, छान सादरीकरण केलंय. बायकोशी भांडलं तर काय हाल होतं तिथं बघा. त्यामुळे बायकोसोबत कोणी भांडायचं नाही ना, असा संदेश घेऊन आलेले आहे. छान, अतिशय छान. नेक्स्ट.
सर्वांना नमस्कार. माझे पूर्ण नाव स्वरा बालाजी बिरादार. मी पहिल्या वर्गात शिकत आहे. माझे शाळेचे नाव श्रीमती सुशीला देवी पब्लिक स्कूल. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्यांची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. Thank you.
नमस्कार सर्वांना. माझे पूर्ण नाव आराध्या बालाजी बिरादार. सर्वांना माझे नमस्कार. माझे पूर्ण नाव आराध्या बालाजी बिरादार. मी चौथी वर्गात शिकते. माझे शाळेचे नाव श्रीमती सुशीला देवी पब्लिक स्कूल, उदगीर. जाधवांची कन्या, भोसलेची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्यांची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी वेशभूषाचा एक शेवटचा स्पर्धक आहे. त्यानंतर रेनबो स्कूलचं एक गीत या ठिकाणी सादर होणार आहे. त्यानंतर राहिलेले भाषण होतील.
My name is Rajvardhan Vinod Zurme. My school name is M.V. Patil CBSE Public School. My study first standard. I am a army.